छान असं दुधीपाक किंवा दुधी हलवाच तयार करणार आहे. माव्याचा वापर करणार नाही. मावा टाकला तर पटकन हे दुधीपाक तयार होतो, पण माव्यामध्ये भेसळ असल्यामुळे मी मावा घालणार नाही आहे. आणि दूध घालून हे दुधी हलवा किंवा दुधीपाक खूप चविष्ट होतो. आणि दूध घातल्यानंतर थोडा वेळ लागतो दुधीपाक तयार व्हायला, पण हा चविष्ट असं दुधी हलवा तयार होतो. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. आणि ही रेसिपी आवडली तर लाईक कमेंट करायला विसरू नका आणि सगळ्यात महत्त्वाचं, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला subscribe करा. नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आता सध्या दुधीचा सीझन बाजारामध्ये भरपूर आहे आणि दुधी वर्षभरच असतात, पण आता जी दुधी येतात त्याची चव जरा वेगळी लागते आणि असं पौष्टिक असं दुधीचे मी आज दुधी पाक किंवा दुधी हलवा तयार करणार आहे. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक दुधी घेतलेला आहे. हा दुधी एकदम असा मोठा आहे, तर मग दुधी हलवाचाच तयार करणार आहे. हा मी शेतावरून आणलेला आहे आमच्याच दुधी आणि चांगला असा फ्रेश आहे. हा मोठा आहे म्हणून दुधी हलवा तयार करणार आहे. आणि जे छोटे दुधी असतात त्याची भाजी छान होते. आता दुधी स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि कापून खिसून घेणार आहे. आणि दुधी खिसताना लक्षात ठेवायचं, खिसल्या खिसल्यास लगेच पातेल्यामध्ये ठेव टाकून द्यायचं आहे. मग दुधीचा जो रंग असतो त्याचा रंग तो चेंज होत नाही. आता पहिल्यांदा दुधी खिसून घेते. आता इथे दुधी पाकमध्ये मी मावा वापरणार नाही आहे, दुधाचा वापर करणार आहे. आता इथे एक लिटर दूध घेतलेला, हे दूध गरम करून एक रात्रभर फ्रीजमध्ये ठेवलेला आणि फ्रीजमध्ये ठेवताना असं झाकण घ्यायचं आहे, त्याच्यामुळे हवा जाते. ही अशी चाळण घेतलेली आहे आणि ती ठेवून दिलेली त्याच्यावर झाकण म्हणून. तर आता एकदम हे दूध आहे ते घट्ट झालेलं आहे, वरती साय वगैरे आलेली आहे. आता हे दूध आहे ते गरम करून घेणार आहे पहिल्यांदा. दूध आहे ते आता गॅसवर उकळण्यासाठी ठेवून देते, आटून थोडंसं घ्यायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही दुधी हलवा किंवा दुधी पाक तयार करता तेव्हा दुधाचाच वापर करायचा आहे, कारण का आपण जर मावा घेतला तर माव्यामध्ये भेसळ असते जास्त, म्हणून दूध वापरलं तर ते दुधी पाक छान होतो. आता हे दूध आहे ते आटून घेणार आहे जरा गॅसवर ठेवून. तर दूध आहे ते गॅसवर उकळते तोपर्यंत दुधी आहे तो कापून घेणार आहे.
पहिल्यांदा मधूनच दोन भाग करून घेणार आहे, मोठा आहे म्हणून दुधी. आणि जरी दुधी मोठा असला तरी तो कोवळा आहे, बिया वगैरे एवढ्या त्याच्यामध्ये कडक झालेल्या नाहीत. आणि असे छोटे छोटे त्याचे भाग करून घ्यायचे आहेत आणि नंतर पुन्हा मधून कट करून घ्यायचं. आणि ही साईडची जी साल आहे ती काढून घ्यायची आहे, काढून घ्यायची आणि नंतर मग आता खिसून घेणार आहे किसणीने. तर दुधी खिसण्याच्या अगोदर मी गॅसवर पातेलं ठेवून दिलेलं आहे गरम करण्यासाठी आणि पूर्ण दुधी कापून घेणार नाही, थोडासाच भाग कापून घेतलेला आहे, कारण का जास्त दुधी कापून घेतला तर तो रंग त्याचा बदलतो, काळपट पडतो दुधी. आता हा दुधी थोडासा खिसल्यानंतर त्याचा जो खिस आहे तो लगेचच मी गॅसवर पातेल्यामध्ये टाकणार आहे. आता एक कापच मी खिसून घेतलेला आहे दुधीचा, त्याचा रंगसुद्धा चेंज झालेला नाही आणि बिया आहेत त्या आपोआप वेगळ्या होतात साईडला खिसता वेळेसच. आता हे आहे दुधीचं खीस झालेला, तो लगेच मी पातेल्यामध्ये गरम करून घेणार आहे. एका साईडला दूध उकळत ठेवलेलं आहे इथे आणि एवढाच दूध टाकून घ्यायचा आणि दुसरा दुधी आहे तो खिसून घेते, म्हणजे रंग बदलायला नको दुधीचा म्हणून असं करायचं आहे. पूर्ण खिसून घ्यायचं नाही दुधी, हे लक्षात ठेवा, ही महत्त्वाची टिप्स आहे. आता पुन्हा मी दुधीची दुसरी काप खिसून घेतलेली आहे आणि लगेचच ह्याच्यामध्ये टाकून घेतली पातेल्यामध्ये आणि गॅसचा फ्लेम स्लो करायचा आहे. आता सगळं दुधी आहे तो पूर्ण मी खिसून घेणार आहे. तर दुधी आहे तो सगळा खिसून झालेला आहे पूर्ण, कुठेही दुधीचा रंग बदललेला नाही, काळपट पडलेला नाही. मी थोडं थोडं खीस लगेचच पातेल्यामध्ये टाकल्यामुळे आपण काय करतो नेहमी सगळं दुधी पहिल्यांदा सगळं खिसून घेतो आणि नंतर मग शिजवायला ठेवतो, तेव्हापर्यंत त्याचा रंग चेंज झालेला असतो आणि मग दुधी पाक जेव्हा तयार होतो तेव्हा रंगसुद्धा त्याचा बदललेला असतो. पण आता ह्या पद्धतीने जर तुम्ही तयार केला तर जसा दुधीचा रंग असतो तसाच राहतो, बदलत नाही आणि छान होतो चवीला दुधी हलवा. आणि आता गॅसचा फ्लेम फास्ट करायचा आहे आणि ढवळत राहायचं आहे. पाणी वगैरे आहे ते काढून घेणार नाही मी दुधीमधलं, ह्याच्यामध्येच शिजवून घेणार आहे पाण्यामध्येच ह्याच दुधी. आणि आता शेतामध्ये ही दुधी तयार होतात त्याच्यामुळे त्याला थोडी चव जरा वेगळी लागते, त्यातले शेतातले जरा विटॅमिन्स वेगळे लागतात. इतर वेळेला आपण दुधी हलवा तयार करतो त्याच्यापेक्षा आता शेतामध्ये जे दुधी मिळतात त्याचा जर दुधी हलवा तयार केला तर त्याची चव वेगळी लागते, छान लागते चव. आता इकडे दूधसुद्धा उकळलेलं आहे, पण ते दूध उकळून उकळून घेणार आहे मी, जोपर्यंत हे दुधीचं किस आहे तो तयार होत नाही तोपर्यंत. आणि ह्यातलं पाणी आहे ते सगळं आटून जाईपर्यंत शिजून घ्यायचं आहे आणि सतत ढवळत राहायचं आहे. आता मी सतत ढवळत राहते. आता दुधीमध्ये पाणी सुटलेलं आहे, पण हे मी पाणी आहे ते काढून घेणार नाही. पाणी जर काढलं तर ह्यातले विटॅमिन्स निघून जातात. हे पाणी आहे ते असंच आटून घेणार आहे. दूधसुद्धा छान असं उकळलेलं आहे. दूध पण जरा ढवळून घ्यायचं आहे, ढवळत ढवळत राहायचं आहे. गॅसचा फ्लेम फास्ट केलेला आहे दुधाचा सुद्धा. दुधी आहे तो पूर्ण तयार शिजलेला आहे, पूर्ण छान मऊसर झालेला आहे आणि त्यातलं पाणी आहे ते सगळं आटून गेलेलं आहे. आणि दुधीचा जेव्हा किस तयार करता तेव्हा झाकण ठेवायचं नाही वरती, कारण का दुधीमध्येच पाणी असतं आणि झाकण ठेवलं तर अजून पाणी सुटेल मग, आणि मग काढायला लागेल पाणी ते. त्याच्यापेक्षा हे असंच दुधी दुधीचा किस आहे तो शिजून घ्यायचा आहे. आता पाणी ह्यातलं सगळं निघून गेलेलं आहे, पूर्ण शिजलेलं आहे, दुधीचा किस मऊसर झालेला आहे. तर इथे दूध आहे ते सुद्धा असं जाडसर घट्ट झालेलं आहे आणि दूध हे फुल क्रीमच घ्यायचं आहे. तर हे दूध आहे दुधीच्या किसमध्ये टाकून देते. घट्ट झालेलं आहे, लक्षात येईल तुमच्या. एवढं घट्ट होईपर्यंत दूध उकळून द्यायचं आहे. पूर्ण ह्या दुधीच्या किसमध्ये एक लिटर दूध घेतलेलं आहे. दूध सगळं टाकलेलं आहे. आता जरा ढवळून घेणार आहे. तर इथे दुधीच्या किसमध्ये दूध टाकल्यानंतर थोडं फाटतं हे दूध, पण तरी ते दूध काही खराब झालेलं नसतं. कलाकंद बर्फीला सुद्धा असंच वापरतात. आता ह्याच्यामध्ये एक वाटी साखर घालणार आहे. साखर तुम्ही चवीनुसार घेऊ शकता, जास्त गोड कमी गोड. आता इथे एक वाटी मिल्क पावडर घालायची आहे. मिल्क पावडरने छान दुधी हलवा लागतो चवीला.
थोडीशी चारोळी आणि वेलची पावडर. तुम्ही ड्रायफ्रूट्स टाकले तरी चालेल, मी फक्त चारोळीच ह्याच्यामध्ये टाकणार आहे. मस्त असं दुधी पाक तयार झालेला आहे आणि असं घट्टसुद्धा झालेलं आहे. पा दूध वगैरे सगळं आटून गेलेलं आहे. एकदम असं घट्ट लागतोय ढवळताना. आता मी गॅस बंद करून घेते. दुधी पाक आहे किंवा दुधी हलवा तयार झालेला आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला subscribe करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.